Good morning everyone. तर आज मी सकाळ सकाळी तयार झाली आहे. ॲक्च्युली चहा पिते मी आणि आज आमचा प्लॅन थोडासा वेगळा आहे. आम्ही जाणार आहोत कुठेतरी बाहेर. आमचं अचानक काल ठरलं की आपण जाऊयात म्हणून. तर आम्ही जाणार आहोत वाडीला, म्हणजे नरसोबाच्या वाडीला. तिथलं वातावरण आता खूप सुंदर असतं, कारण की पाऊस वगैरे पडला आहे. तर या आपण जाऊयात. बाप्पा, चहा प्यायचा आहे. आलोय आम्ही. वाचा.
बरोबर.
तर आमचं दर्शन झालंय. इथं फोटो सेशन चालू आहे. हा, अगं काळा येतोय फोटो इकडं, असं काही हे येतंय. आणि इथं मस्त कृष्णा नदी आहे, मी दाखवते. प्रसाद म्हणून घ्या फक्त. ते कोण खात नाही बाप्पा. नको नको नको. कोपेश्वर मंदिर खिद्रापूर हे जिल्हा कोल्हापूर, तालुका शिरोळ येथले गाव आहे. या गावी असलेले हे महादेवाचे एक प्राचीन मंदिर आहे, जे शिलाहार शिल्पस्थापत्य शैलीची दगडी मंदिर आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठी वसले. साधारणतः 7व्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या कोपेश्वर मंदिराच्या उभारणीची सुरुवात झाली. पुढे 11-12व्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वास आले.
येथील महादेवाचे नाव कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजे रागावून इथे येऊन बसले. दक्षकन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेला असा महादेव कोपेश्वर, अशी त्याची आख्यायिका आहे.
सुरुवातीला ही केलं, परत हे केलं, अशा पद्धतीने केलं, परत परत तो पुढे पुढे वाढवलं, ही केलं, परत हे केलं, ठीक आहे, परत वाढत वाढत चाललं.
हां. हां.
म्हणजे त्याची 3D आहे सगळी. हो. आम्ही काय केलं, कसं केलं, आता परत हे केलं.
3D printing type.
बिल्डिंगचं ते नाही केलंय फर्स्ट इयरचं. काय केलं आम्ही नंतर? परत ही अशी केली, परत अशी बिल्डिंग केली, ही असं तयार केलं.
बघ.
परत अशी.
हा, ही पूर्ण अशी बिल्डिंग तयार केली. शेवटला इकडे हे तयार करून हा पूर्ण गेला. त्या काळात सुद्धा 3D होत.
वा. आणि त्याचं काहीतरी सांगितलं की त्या ह्याच विष्णूच आहेत ना?
कुठलं? गण आहे, विष्णूच नाही, महादेवाचा गण आहे.
मग
गण पहारेकरी, हा पहारेकरी, हा बाहेरचा त्यात आहे.
महादेवाचा गण.
साप आहे, साप आहे.
या मंदिराला एक स्वर्गमंडप आहे. 13 फूट व्यासाच्या स्वर्गमंडपात त्याच मापाची रंगशिला देखील आहे.
काय बघायचं समजा परत कधी आला तर ही बघा, ही कुठं आहे बाबा, ही नगारखाना दक्षिण भिंती बसलं विरगळ, हा विरगळ शब्द ते आपल्या लक्षात नव्हतं विरगळ. हा, ही नगारखान्याच्या दक्षिणेकडील भिंतीत वसलेला विरगळ आहे.
म्हणजे पुस्तक घेतलं का सगळी माहिती भेटून जाते आपली. माझ्या पप्पांनी खास पुस्तक घेतलं त्यासाठी. Look at her. <laughs> Photo चाललाय आणि आम्ही वाट बघतोय कधी रिकामं होते तर फोटो काढायचा आहे.
भंडारे असलीच होती. इधर मला चपाती इकडे. त्यावेळेला कसं असतं, बहिलोल खान तिकडे होता ना, तिकडे होती. आणि त्याच वेळेला या गडावरती आपल्या सैनिकांनी हमला केला. काय पण ते संभाजी महाराजांना यांना सगळ्यांना कळोस तर 400 माणसं मिळते, इकडली तिकडली दोन्हीकडली, मराठ्याने मराठ्याने मारलं. मग थांबवलं. मग त्या ह्याच्यामध्ये ही जखमी झाला आणि तिथं वारला बहिर्जी नाईक.
नाही आली तू कधी?
त्याला
भारी वातावरण.
ए ही सुखाची आलं नाही म्हणते.
आले ना बाबा, खरंच मला आठवत नाही.
आता लय वेळा आलोय आपण.
मला शुकाचार्य पण आठवत नाही ते आपण हे बघितलं आता.
आता गेलो तिथून होतो आपण गेलो. ते बघ सगळं लॉक झालंय बघ. ते नाही, ते नाही, ते चालते, त्याला काय नाही, तिकडे काय लागतं. सत्यम सगळं फिरव.
पप्पा कसलं भारी वाटतंय. म्हणजे असं डोंगराच्या खाली आहे आणि इथून आपल्याला असं चालत जायचंय. पाऊस आला, पाऊस आला.
चांगलं झालं.
जिथे झाड मिळेल तिथे उभारले सगळे.
अवघड झालं. मोबाईल भिजेल.
हा. सध्या. होय राम. ह्याच्यातून आपण किती वाचणार आहे?
आता काय पर्याय नाही.
माग पडशील बाबा. मज्जा झाली तरी पण चाललोय आता आम्ही खाली.
कसं होतं? हे एवढ्यावरच लगेच काही इकडे तिकडे बघायला नाही.
मोर म्हटल्यावर बघितलं. होय, काय आहे आतमध्ये? अरे देवा, ये बाहेर.
नाही, माकडली होती पहिले ते. ते म्हातारे फिरायला गेलते ना, ते साक्षी आहे, ते फिरायला ठिकाण आहे तिथं खाली उतरायचं तिथं काठी.
हम्म.
हो. तिथं.
पप्पा भारी आहे फिरायला यायला. माहित नव्हतं आम्हाला तिथं भारी आहे. आणि त्यात अजून पाऊस आलाय, त्यामुळे तर भारीच झालं, भिजलो.
ही मम्मी अगरबत्ती मंदिरात ठेवली, नारळ वाढतो.
छान आहे, तुम्ही येऊ शकता. आता फोटो काढण्याचा मग उपयोग नाही, सगळं पावसाने चंपी करून ठेवलं केसाच. पण छान आहे, मस्त आहे. जाऊ का आम्ही मग? भारी कशाला म्हणतोय? Are you doing bro?
चावी काय फिरत आहे?
काढ परत एकदा.
हा?
काढ.
ठीक नाही ती.
पप्पा, हे बघा.
ए, राहू दे, चल. हे चाय निघत नाही ग. काय?
पाऊस नुसते आमच्या केसांना भिजवून गेलाय आणि कपड्यांना, परत काय आलाच नाही. सो आता आपण कुठे चाललो सध्या?
भोपाळगड.
भोपाळगडला, जिथं जिथं बहिर्जी नायकांची समाधी आहे. सो तिथं चाललोय. आम्हाला घरी जायचंय सत्यम.
हे कशाचं मंदिर आहे? तर तिथं पुढं समाधी आहे आणि इथं त्याच्या पुढंच महादेवाचं मंदिर पण आहे आणि वातावरण तर इतकं छान आहे. बस. ही आहे ती बहिर्जी नायकांची समाधी इथं. त्याच्या पाठीमागच महादेवाचं मंदिर आहे. तर याचं नाव बाणूरगड म्हणून आहे. सो तिथं बहिर्जी नायकांची समाधी आहे. तुम्ही येऊ शकता आत्ताच्या मोसममध्ये, खूप छान वातावरण आहे, एकदम थंडगार, हिरवी हिरवं सगळीकडे.
दोन गाडी आणून तिथं टाकायचं, ही आपटा आणून टाकायचा. आणि परत देवाची दोन्ही नाथबाबाची, सिद्धनाथाची असो किंवा बिरोबाची पालखी पायात काय न घालता पळत यायचं, काटं बिटं काय माहिती नाही काय नाही. पुढं सगळ्यात पुढं तुझी म्हणतो ना की नाही तलवार घेऊन पुढं असणार, पाठीमाग ही सगळी तीन तलवार असते तिथे त्यावेळेला. एक आमची जागीरदारी तलवार, एक पाटलाची तलवार, एक नायका तलवार.
I mummy, काय काय ते काय पिंपळ आहे काय? पिंपण, पिंपर. पुढं बघा वातावरण किती छान आहे. बघू बघू, पप्पांचं माझं नाव बघू कसं केलं बघू. आम्ही कधी केलंच नाही. आम्ही तुमच्या लोकांनी, तुम्ही लय असलं केलं ना, काय कशाचं पण काय, पण आम्हाला सगळं मिळते पैसे दिले. काय वेदर. मी ना तिथं भारी लोकेशन एकदम अशी दरी आणि दिसते तिथं, तिथे फोटो काढायला चाललो. पाऊस आला.
जवाय तवा येऊन बसायला.
हा.
काय?